नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी दिलीप मोरे आणि तुम्ही पाहत आहात आपला यूट्यूब चॅनल DigitalGain. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी घरबसल्या कशी करायची. ही प्रक्रिया अगदी सोपी आणि सहज तुम्हाला प्रत्येक स्टेप स्क्रीनवर दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही सहज घरबसल्या ई के वाय सी पूर्ण करू शकता. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर गुगलमध्ये टाईप करा Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. तिथे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी अशी लिंक दिसेल. एक नवीन वेब पेज ओपन झालेला आहे. तिथे लाभार्थी आधार कार्ड क्रमांक दिसत आहे. तिथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, जेणेकरून आधार कार्ड नंबर मोबाईलला लिंक असेल, त्याच्यावरती ओ टी पी जाईल, ते तिथे तुम्हाला टाकायचं आहे. नंतर कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा पण व्यवस्थित नीट सम बघून टाका. खाली माहिती दिलेली आहे थोडीशी, ती नीट वाचा आणि मी सहमत आहे या ठिकाणी क्लिक करायचं आहे आपल्याला. ओ टी पी पाठवायचा आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या आधार कार्डला एक ओ टी पी गेला आहे, त्या नंबरला एक ओ टी पी गेला आहे, ते नीट बघून टाका. ओ टी पी गेल्याच्या नंतर तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक इथे टाकायचा आहे. कॅप्चा आहे तो नीट व्यवस्थित बघून टाका. परत एक खाली थोडीशी माहिती आहे, ती नीट वाचा आणि मी सहमत आहे या ठिकाणी क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा. तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डला नंबर अपडेट असेल तिथे ओ टी पी गेला आहे, ते बघून टाका. नंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव ॲटोमॅटिक येते, ते बघा आणि चेक ते बघा. जात प्रवर्ग तुम्ही कोणत्या जातीचे आहात ते तिथे क्लिक करा. पहिल्या क्रमांकावरती आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, तर हो इथे क्लिक करा. दोन नंबरला आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचे लाभ घेत आहे. तिथे खाली एक बॉक्स दिसतोय, त्या बॉक्समध्ये क्लिक करा. उपरोक्त अ क एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोट खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई होईल. तिथे क्लिक करा आणि सबमिट करा. अशा प्रकारे तुमची के वाय सी पूर्ण झालेली दिसेल.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या DigitalGain चॅनलला, जेणेकरून पुढील सरकारी योजना आणि ऑनलाईन फॉर्मचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील.